तानाजी सावंत यांचा मुलगा Rishiraj Sawant बेपत्ता असल्याची तक्रार सावंत कुटुंबियांनी दिली नसल्याची माहिती समोर येते. ऋषिराजचं अपहरण झाल्याची तक्रार त्यांच्याच संस्थेच्या एका कर्मचाऱ्यानं पोलीस स्टेशनला दिल्याचं कळतंय. ज्या कर्मचाऱ्यानं अपहरणाची तक्रार दाखल केली त्याच्या जबाबाची कॉपी एनडीटीव्हीच्या हाती लागली आहे. दरम्यान खोटी तक्रार दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना ठाकरे गटाचे नेते VasantMore यांनी केलेली आहे.
खोटा गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि याच्यामध्ये क्लिअर सगळं दिसतंय आपल्याला. जर आपण पोलीस स्टेशनला आलो तर आपल्याला पोलीस स्टेशन पहिल्यांदा सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या आसपासचे कॅमेरे चेक करा, त्याचे CDR check करा, ते आणून द्या, फुटेज आणा. मग हा तर काय VVIP होता ना, मग ह्याच्याकडे कुठले फुटेज नव्हते का? 4 वाजता पोरगं जर फ्लाय होतोय तर तो कळत नाही आहे.
तर तानाजी सावंत यांचा मुलगा Rishiraj Sawant हा बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आलेली होती. सावंत कुटुंबियांनी मात्र ती तक्रार दिली नसल्याची माहिती आता पुढे येते. ऋषिराजचं अपहरण झाल्याची तक्रार त्यांच्याच संस्थेच्या एका कर्मचाऱ्यानं पोलीस स्टेशनला दिली असं आता कळतंय. ज्या कर्मचाऱ्यानं ही तक्रार दाखल केली त्याच्या जबाबाची कॉपी एनडीटीव्हीच्या हाती लागलेली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरून आता शिवसेना ठाकरे गट हा आक्रमक झालेला असून या खोटी तक्रार दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणीच ठाकरे गटानं केलेला आहे. या सगळ्या संदर्भात VasantMore यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. त्यांनी ही मागणी आता पुढे आणलेली आहे.